सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कारागृह पोलीस भरतीचं अतिशय महत्त्वाचे दोन GR प्रसिद्ध झालेले आहेत आणि तुम्हाला जसं मी सकाळी सांगितलं होतं की दोन सत्रामध्ये कारागृह पोलीसचं जे काही ग्राउंड आहे ते होणार आणि त्याच पद्धतीने झालेलं आहे. जवळजवळ 85,000चा आकडा मी सांगितलं होता, 80 प्लस 85 प्लस, पण तो कितीपर्यंत गेलेला आहे दोन GRचं संपूर्ण विश्लेषण असेल किंवा आता मी थोडक्यात फक्त तुम्हाला सांगणार आहे, वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे दोन GR ते तुम्हाला न सांगता एकच GR सांगून एकंदरीत आकडा किती आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, उद्या सकाळी ह्या दोन्ही GRचं पूर्ण विश्लेषण आणि मुंबई पोलीसची पुढची प्रोसेस ही कशा पद्धतीने असणार आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपण उद्या सकाळी बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अगोदर अपडेट हवे असतील तर आणि तर आत्ताच्या लगेचच पटपट जाऊन सबस्क्राईब करायचं आहे चॅनलचा, सोबत लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आपण बघूयात जो GR दोन GR same पद्धतीने आहे, फक्त आकडे कमी जास्त झालेत दोन सत्रामधले कारागृह पोलीसचे. पहिल्या सत्रामध्ये किती, दुसऱ्या सत्रामध्ये किती, हे सगळं बघूयाच आपण, पण थोडक्यात तुम्हाला GR सांगणार आहे आणि उद्या सकाळी महत्त्वाचं सगळं सगळं विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कारागृहाला जे फॉर्म भरलेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर पोलीस आयुक्त कार्यालयाचं हा GR होता मुंबईचा, दिनांक 3/9/2024 आहे. कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबई भरती 2022-23 साठी विषय आहे कारागृह पोलीस शिपाई दक्षिण विभाग मुंबई भरती 2022-23 शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलवण्याबाबत, म्हणजे पुरुष उमेदवारांना कारागृहाच्या बोलवण्याबाबत. ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं तुम्हाला की 8 तारखेपासून ग्राउंड चालू होईल, ते 15 तारखेपर्यंत तुम्हाला सांगितलं होतं, पण 8 ते 16 पर्यंत म्हणजे एकच दिवस वाढलेला लक्षात ठेवायचं. 16 तारखेपर्यंत हे ग्राउंड चालणार आहे. किती मुलांचं चालणार, कसं चालणार याचं संपूर्ण विश्लेषण आपण बघणार आहोत. तर कारागृह शिपाई दक्षिण विभाग मुंबई भरती 2022-23 करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या मैदानावर घेण्यात येणार आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर कारागृह पोलीस दक्षिण विभाग मुंबई पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 8/9/2024 ते 11/9/2024 हे आहे पहिल्या सत्रातलं. 8 पासून ते 11 पर्यंत, 8, 9, 10, 11 4 दिवसाचं वेळापत्रक पहिल्या GR मध्ये आहे. 12, 13, 14, 15, 16 5 दिवसाचं दुसऱ्या सत्रातलं कारागृह पोलीसचं जे काही वेळापत्रक आहे ते दुसऱ्या GR मध्ये आहे. तर बघूयात आपण. तर रोजीपर्यंतच्या घेण्यात येणार असून या पुरुष उमेदवारांनी वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. म्हणजे पहिल्या सत्रातलं 8 ते 11 आणि दुसऱ्या सत्रातलं 12 ते 16 असे दोन GR आलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र जसे की Aadhaar card, PAN card, driving licence original असेल ते तुम्ही घेऊन जायचं आहे. एक विनंती करतोय, तुमचं फॉर्म भरलेल्या फॉर्मवरती आवेदन अर्जावरती जी जन्मतारीख असेल तीच तुमच्या आयडेंटिटी प्रूफवरती जन्मतारीख असावी याची नोंद घ्यायची आहे. समजलं? ओरिजिनल ID घेऊन जायचं आहे, इतर कोणतेही ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचं नाही, लक्षात ठेवायचा. आता हे GR मी पूर्णपणे सांगत बसत नाही, हे GR पूर्ण तोंडपाठ झालेले आहेत. पुढं काय हा एक पॅसेज आहे तो वाचून दाखवत नाही, पण तुमचं प्रवेशपत्र असेल, प्रवेशपत्रासोबत तुमचं जे काही ओरिजिनल एक आयडेंटिटी असेल जी मॅच होईल तुमच्या आवेदन अर्जासोबत लक्षात ठेवायचं किंवा हॉल तिकीटसोबत लक्षात ठेवायचं, तीच ID घेऊन जायचं आहे. बाकी इतर कोणतेही ओळखपत्र तुम्ही घेऊन जाऊ नका किंवा इतर कोणतेही ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं नाही आहे. त्याच पद्धतीनं जे काही तुमचं ग्राउंड होणार आहे ते घाटकोपरलाच होणार आहे, जिथं याच्या आधीचे सगळे घटक पूर्ण झाले मुलांचे तेच आहे. आणि दुसरी गोष्ट, स्पाईक शूज चालणार नाहीत, लक्षात ठेवा. ग्राउंडवरती अडथळे येणार नाहीत असे स्पोर्ट्स शूज घालायचे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. हा झाला पहिला GR, ज्याच्यामध्ये 8 ते 11 याचं वेळापत्रक आलेलं आहे. तर 8 ते 11 ह्या दरम्यान 8 तारखेपासून 11 सप्टेंबरपर्यंत तब्बल 42,000 कारागृह मुलांचं फिजिकल होणार आहे. तब्बल 42,000 कारागृह मुलांचं फिजिकल होणार आहे. आणि तदनंतर महत्त्वाचं म्हणजे पुढचं जे शेड्यूल आहे, दुसरं शेड्यूल जे आहे ते 12 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत 51,654 मुलांचं कारागृहाचं जे काही मैदानी आहे ते पूर्ण होणार आहे. दोन्ही सुद्धा सांगते, पहिल्या सत्रामध्ये 42,000 आणि दुसऱ्या सत्रामध्ये 51,654 कारागृह पोलीस उमेदवारांचं मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता दोन्ही ग्राउंड मिळून एकत्र मुलांचं 93,654 कारागृह जे काही ग्राउंड आहे ते ह्या दोन सत्रामध्ये म्हणजेच 8 सप्टेंबरपासून ते 16 सप्टेंबरपर्यंत तब्बल 93,654 मुलांचं जे ग्राउंड आहे कारागृहाचं ते पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आत्ताच GR प्रसिद्ध झालेले आहेत. ह्याच्या आधी पण मी ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुम्हाला देतच होतो. जवळजवळ मी एक 12, 13, 14 दिवस झाला अगोदर तुम्हाला गायडन्स केलेला होता की अशा पद्धतीने ग्राउंड होणार आहे, 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत होईल म्हणून सांगितलं होतं आणि एक दिवस वाढेल शकतो किंवा 16 पर्यंत होऊ शकेल किंवा 17 पर्यंत होऊ शकेल म्हणून तुम्हाला सांगितलं होतं. आता ह्याच्यानंतर शेवटची संधी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यावरती जे काही संपूर्ण विश्लेषण आहे ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार, लक्षात ठेवायचं की पूर्णपणे मुंबई हे कधी संपेल. आता तर ऑफिशियली जे घटक आहेत ते सगळे संपलेले आहेत. मुलींचं तर 14 ऑगस्टला संपलेलं आहे, मुलांचं आता 16 सप्टेंबरला, म्हणजे तब्बल मुलींच्या नंतर एक महिना कंटिन्यू ग्राउंड चालू राहिलं मुलांचं. सो मुलांचं ग्राउंड ऑफिशियली 16 सप्टेंबरला संपतंय याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर जे शेवटची संधी आहे किंवा बाकीच्या घटना ज्या आहेत किंवा ह्या दोन्ही GRचं पूर्ण विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. एकदम महत्त्वाचं विश्लेषण आहे कारागृह पोलीससाठी. हे दोन्ही GRचं विश्लेषण जे आहे ते पूर्ण विश्लेषण याच्या आधी पण मी 10 दिवस सांगत होतो तेच असणार आहे, पण एकत्रित दोन्ही GRचं विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे मुलांचे जे प्रश्न होते की सर कारागृह कधी चालू होणार, कारागृह कधी संपणार, तर मी सांगितलेलं 8 तारखेला सुरू होणार, संपेल 15 तारखेला. आता दोन्ही GR आलेत, 8 तारखेला सुरू झाले, आणि 16 तारखेला संपलंय, लक्षात ठेवा. म्हणजे जे ॲज it होतं त्याच पद्धतीने झालेलं आहे. 85,000 जवळजवळ 80 प्लस ते 85,000 अर्ज म्हटलेलं होतं, फक्त 93,000 अर्ज आलेले, त्याची नोंद घ्यायची आहे. जरा कमी 1 लाख अर्जापर्यंत कारागृहासाठी मुलांसाठी ही कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. CP Mumbai police भरतीसाठी कारागृह विभागासाठी एवढी मोठी मुलांची कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. कारागृहाचं कधी ग्राउंड होणार, कधी चालू होणार, कधी संपणार, मग शेवटची संधी कधी चालू होणार, आता सगळ्या घटना उलगडायला चालू होतील. इथून पुढं लेखीचा सुद्धा विषय अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यासुद्धा सूचना तुम्हाला वेळोवेळी देत राहीन. पण जे कारागृहाचं दोन्ही टाइम टेबल जे आलेत दोन्ही, ते पूर्ण विश्लेषण करत बसत नाही. तुर्तास खूप महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. थोडी तब्येत डाऊन आहे तरी पण पोहोच केलेला लक्षात ठेवायचं. उद्या सकाळी पूर्ण विश्लेषण तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यासोबत इतर घटक किंवा जे लेखी आणि बाकीचे सूचना आहेत त्याच्यातसुद्धा उद्या पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे. सो ज्यांनी ज्यांनी मुंबईसाठी फॉर्म भरला स्पेशली त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय की चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल किंवा उद्याच्या महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत त्या जर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पोहोचायच्या असतील, चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केला. टेलिग्रामवरती आपल्या दोन्ही सुद्धा PDF जे मगाशी कारागृहाचे दोन्ही टाइम टेबल जे आले 93,000, त्या सर्व विद्यार्थ्यांचं टाइम टेबल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी पोस्ट केलेला आहे. तिथं जाऊन तुम्हाला ते टेलिग्रामवरती तुम्हाला बघायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याचसोबत व्हॉट्सअपसुद्धा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा मी टाकून देईन, त्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन करायचं आहे. लक्षात घ्या, आता नाही तर कधीच नाही. याच्या मागे ज्या संधी गेल्यात त्याचा परत विचार करू नका. आत्ता 40पर्यंत 40 प्लस मार्क घेण्याचा प्रयत्न करा. सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतोय की शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. तुमची लेखी असेल, तुमचं ग्राउंड असेल, झोकून द्या एक महिनाभर, अजिबात सुट्टी देऊ नका, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि उद्या पूर्ण विश्लेषण असणार आहे दोन्ही कारागृहाचं, सोबत चालक असेल, सोबत बॅट्समन असेल आणि सोबत शिपाई असेल, शेवटची संधीचा विषय असेल, सगळं विश्लेषण उद्या सकाळी असणार आहे. त्यामुळे चॅनलला पटकन आता सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उद्या सगळी इन्फॉर्मेशन नोटिफिकेशनद्वारे अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. ठीक आहे. त्याचबरोबर टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचा ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.